आज आपण तांदळाचा खिशी पापड बनवतोय. इथे मी एक भांडं इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ रेशनचे आहेत. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाही, फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे आहेत हे तांदूळ. आणि नंतर गिरणीमधून दळून आणलेलं आहे. बारीक असं हे पीठ तयार झालेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दीड भांडं पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या भांड्यानं आपण पीठ मोजून घेतलं त्याच भांड्यानं पाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर दीड भांडं इतकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. या पाण्याला उकळी येऊन देऊया. या पाण्यामध्ये साधारण एक चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्या, कारण खारट होऊ शकतात हे पदार्थ आहेत ते. अर्धा चमचा इतकं पापड खार घालायचं आहे आणि छान अशी उकळी काढून घेऊ. 1.5 चमचा पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही जिऱ्याचा सुद्धा वापर करू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. हे पीठ आहे ते ह्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, आणि लगे हलवायचं नाहीये पीठ. हे गॅस आहे तो आता मिडियम ठेवायचा आहे आणि वरती हे असं पसरवून घ्यायचं आहे पीठ आणि यावरती झाकण ठेवायचं. पाणी उकळल तसं ते मनानच पाणी त्या पिठावरती येणार आहे. त्यावेळेस आपली उकड आहे ती खूप छान अशी निघाली जाते. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही पाणी आहे ते पिठाच्या वर आलेलं आहे. तर हे जे आहे मिश्रण ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. छान असं मिक्स करायचं म्हणजे गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट हे पीठ आहे ते वाफवून घ्यायचं आहे अगदी मिडियम गॅसवरती, परंतु 2 ते 3 वेळा मध्ये मध्ये 2-2 मिनिटाच्या अंतरावर चेक करायचं आहे, जेणेकरून असं झाकण उघडायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. मी 2 वेळा चेक केलेलं होतं तर पीठ आहे ते छान वापरलेलं आहे. खाली उतरून घेऊया. एका ताटामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे कढईमधनं. ग्लास वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्या साहाय्यानं हे पीठ आहे ते असं चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून या गाठी आहेत ना त्या पूर्णपणे फुटल्या पाहिजेत. हे अशा पद्धतीनं व्यवस्थित अगदी घ्यायचं आहे फोडून, किंवा मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्यानं सुद्धा तुम्ही असं चुरून घेऊ शकता पीठ. पीठ आहे ते पूर्णपणे गाठी ज्या फुटलेल्या आहेत. आता अर्धा चमचा इतकं तेल ह्यावरती टाकायचं आहे. तेल का टाकायचं तर पापडांना छान अशी चकाकी येते. ते छान असं तांदळाचं जे पापड आहेत छान बनतात आणि वरनं छान असा कलर येतो आणि हाताला चिटकत सुद्धा नाही आहे पीठ. तर छान असं आता मळून घ्यायचं आहे अजून एकदा. कोमट आहे ना तोपर्यंतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
आता छोटे छोटे आपल्याला बॉल्स किंवा असे गोळे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. या पद्धतीने 4 गोळे मी बनवून घेतलेले आहेत. ही प्रोसेस करणं खूप गरजेचे आहे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती आपल्याला हे चाळण आहे ते ठेवून द्यायचे आहे आणि मिडियम आचेवरती आपल्याला हे 20 मिनिट पीठ आहे ते वाफवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, पापडाला चीर अजिबात जात नाही आणि छान असे पापड आपले तयार होतात. तर 20 मिनिट आपण वाफ देऊन घेऊ. जवळजवळ 20 मिनिट झालेले आहे, झाकण काढूया. पीठ आहे ते छान वापरलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. छान असे या पिठावर चकाकी आलेले आहे. खाली उतरून घेऊ. हे गोळे आहेत ते मॅशरच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहेत. गरम आहे तोपर्यंतच ही प्रोसेस आहे ती करायची आहे. पूर्णपणे व्यवस्थित असं फोडून घेऊ. सर्व गाठी फोडल्यानंतर हे पीठ आहे ते आपल्याला कोमट आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं आहे. तर इथं मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये हे पीठ आहे ते भरून घेते. तुम्हाला जर प्लास्टिकच्या पिशवीत जर भरून म्हणजे मळायचं नसेल पीठ तर तुम्ही सुती कपडा एखादा घेऊ शकता. व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे यामध्ये ठेवून. यामध्ये अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे, कारण म्हणजे पीठ आहे ते व्यवस्थित मळलं जाईल आणि चिकटणार नाहीये पीठ अजिबात. तर हे पॅक करून घ्यायचं आहे आणि जेवढं व्यवस्थित मळता येईल ना तेवढं मळून घ्यायचं आहे. मळताना गरम लागत आहे, खूप गरम आहे ना, त्यामुळं कपडा घ्यायचा आहे आणि कपड्याच्या साहाय्याने वरनं पिशवीवर कपडा टाकून व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल ना तेवढं पापड आहे ते खूप छान होतात आणि तुटत नाहीत. 5 ते 6 मिनिट छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, अगदी पेढ्यासारखं असं पीठ झालेलं आहे तयार, हाताला चिटकत नाही, मस्तच. तर असं ओळखायचं पीठ व्यवस्थित झालंय का, हातावरती अजिबात चिकटलं नाही पाहिजे. त्या पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला, जेवढं पापड बनवायचे आहेत ना त्या मापाचं, आणि गोल गोल असं बनवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. मशीन घेतलेली आहे पापडाची आणि त्यावरती प्लास्टिकची सीट ठेवून घेतलेली आहे. त्याला थोडंसं थेंबभर तेल लावलेलं आहे आणि त्यावरती गोळा ठेवून घ्यायचा आहे पिठाचा. त्यावरतून आहे ती अशी एक सीट दुसरी ठेवायची आहे आणि ही वरतून असं झाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं प्रेस जरी केलं ना तरी सुद्धा छान असं पापड आपला तयार होतो.
पाहू शकताय मस्त. जर तुम्हाला जाड वाटत असेल ना तर नंतर अजून एकदा तुम्ही थोडंसं प्रेस करून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्हाला मशीनवर नसेल बनवायचं तर तुम्ही लाटून सुद्धा पोळपाटावरती घेऊ शकता. तर छान असा आपला पापड तयार झालेला आहे, पाहू शकताय मस्तच. पाहू शकताय खूपच सुंदर. अशा पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेते. तर या पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत. मोठमोठे असे पापड बनलेले आहेत आपले आणि खूप छान सुद्धा. तर हे 2 दिवस मी उन्हामध्ये सुकवून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
पापड आपले उन्हामध्ये 2 ते 3 दिवस सुकवून घेतलेले आहेत. एवढ्या दिवस लागत नाही, 2 दिवसामध्ये छान असे वाळले जातात. मस्त असे पापड तयार झालेले आहेत आणि कुठेही चिरले नाहीत, पाहू शकताय तुम्ही. आणि आपल्याला हे वर्षभरासाठी साठवून ठेवायचं आहे, त्यामुळे छान असे उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेऊनच नंतर स्टोअर करून ठेवायचे. तर हे पापड आहेत आपण तळून पाहू. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पापड टाकून घेऊया. छान असे पापड फुलतात, पाहू शकताय तुम्ही, अगदी कढईवर असे फुलून तयार होतात मस्तच आणि अगदी कुरकुरीतही होतात, एकदम छान असे खायला सुद्धा मस्त लागतात. तर अशा पद्धतीनं काही पापड मी तळून घेतलेले आहेत, पाहू शकताय खूप मस्त असे मोठेही झालेले आहेत आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत, पाहू शकताय एक नंबर असे पापड तयार झालेले आहेत आणि तेलकट अजिबात झालेले नाहीयेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.